निर्मिती film क्लब च्या वतीने दोन सप्टेंबर रोजी कोल्हापूरच्या ऐतिहासिक शाहू स्मारक भवन या चळवळीच्या केंद्रस्थानी एक नवा प्रयोग निर्मिती विचारमंच, निर्मिती film क्लबच्या वतीनं पुढे येत आहे. अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. खरं तर या एका ओळीमध्ये देशातलं, राज्यातलं सगळं सार या एका ओळीमध्ये मांडलेलं आहे आणि तेही सादर करत असताना या देशाचं जे भवितव्य आहे अशा लहान मुलांच्या वतीनं ही क्रांतिगीतं सादर केली जातील आणि या क्रांतिगीतं सादर करण्यामागं चळवळीची प्रेरणा नव्या पिढीमध्ये, बालकलावंतांच्यामध्ये, नवोदितांच्यामध्ये पेरली जावी हा उद्देश आहे. सोमवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता शाहू स्मारकमध्ये होणाऱ्या या कार्यक्रमाला आंबेडकरी चळवळीमधल्या परिवर्तनवादी आणि परिवर्तनशील विचाराच्या सगळ्याच संबंधितांनी, विचारवंत, अभ्यासक, लेखक, कार्यकर्ता, राजकीय सामाजिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या सर्वांनी आपली उपस्थिती द्यावी असं आव्हान मी आजच्या या निमित्तानं मी आपल्याला करत आहे. मित्र हो, आंबेडकरी चळवळ, परिवर्तनवादी चळवळ ही संपत नाही, पण तिला वेळोवेळी फुंकर घालावी लागेल. परिस्थिती अतिशय बिकट आहे. अशा वेळी एक नवा वर्ग चळवळीचा तयार करण्यासाठी किती मुळामध्ये जाऊन हे करावं लागतं, यासाठी या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. भविष्याचा कार्यकर्ता इथे घडणार आहे आणि या लहान मुलांच्या माध्यमातून ज्यावेळी चळवळीची गीतं आपल्यापर्यंत पोहोचतील, निश्चितपणे मला विश्वास आहे भारावून जाण्यासारखा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून विविध क्रांतिगीतं, प्रेरणागीतं, शौर्यगीतं ही व्यक्तिगतरित्या, सामुदायिकरित्या सादर केली जाणार आहेत. म्हणून या कार्यक्रमाला या चळवळीमधील सर्वांनी उपस्थित राहावं, यावं, मुलांच्या पाठीवर शाबासकी द्यावी असं आव्हान या निमित्तानं मी करत आहे. रिपब्लिकन सोशल फाउंडेशन, निर्मिती विचारमंच या यांच्या वतीनं पुरस्कृत केला जाणारा हा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाला समाजातल्या सर्व थरातील संघटना, पक्ष, व्यक्ती, विद्यार्थी, महिला, पुरुष यांनी आपलं योगदान द्यावं असं सुद्धा या निमित्तानं मी आवाहन करतो. आणि या कार्यक्रमाला तुम्ही आवर्जून या. आम्ही तर आहोतच आहोत, पण तुम्ही या एकदा आणि मग या संदर्भात आपण पुन्हा बोलू. अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली, पुन्हा पुन्हा या मशाली आपल्याला पेटवाव्या लागणार आहेत. पेटवणारा पहिला हात पुढे येण्याची आवश्यकता आहे. मी निर्मिती film क्लबला या निमित्तानं धन्यवाद देतो की त्यांनी एक नवा प्रयोग समाजासमोर मांडलेला आहे आणि त्याला शाबासकी देण्यासाठी, त्याचा पुरस्कार करण्यासाठी, त्या बालकलावंतांच्या पाठीवर थाप मारण्यासाठी आपण येणार आहात याचा मला विश्वास वाटतो. तो विश्वास पुन्हा एकदा व्यक्त करून थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.